आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया सूर्यदेवांचे आध्यात्मिक व सांसारिक श्रेष्ठत्व काय आहे, सूर्यदेवांचे मंत्र व त्यांचे अर्थ, सूर्य उपासनेने काय लाभ प्राप्त होतात. चंद्र व सूर्य हे दोन देव असे आहेत की जे आपण प्रत्येकजण प्रत्यक्षपणे पाहू शकतो व त्यांच्या प्रभावाचा अनुभव देखील घेऊ शकतो किंवा घेत असतो. सृष्टीतील अगदी सूक्ष्म जीवापासून ते अवाढव्य जीवांपर्यंत सर्वांवर सूर्याचा प्रभाव असतोच असतो. त्यामुळेच जीवन सुरू आहे. पावसाळ्यात ढगाळ वातावरण असते. अशा वेळी केवळ 2-4 दिवस जरी सूर्य उगवला नाही तरी देखील मानवी जीवनावर त्याचा परिणाम होतो. सूर्यापासून प्राप्त होणारी किरणे, तेज, उष्णता, प्रकाश सारे काही बंद होते किंवा कमी होते. त्यामुळे लहान बालकांपासून ते वृद्धांपर्यंत बऱ्याच व्यक्तींच्या तब्येती बिघडतात किंवा आरोग्य बिघडते. कारण सूर्यापासून मिळणारी जीवनसत्वे ही काही त्या व्यक्तींना प्राप्त होत नाही. त्यात जीवनसत्वांची कमतरता त्यांच्यात निर्माण होते, ज्यामुळे तब्येत बिघडते असे सामान्यपणे म्हटले जाते किंवा डॉक्टरांचेही तेच मत असते. अनेक श्रेष्ठ हृदयरोगतज्ञ डॉक्टर देखील आपल्या रुग्णांना उन्हात फिरण्याचे, बसण्याचे, योग, सूर्यनमस्कार करण्याचे सल्ले देतात. अर्थातच केवळ गोळ्या औषधे घेऊन उपयोग होत नाही, त्या व्यतिरिक्त देखील काहीतरी करायलाच हवे. याचा आध्यात्मिक दृष्टीने विचार केला असता लक्षात येते की सूर्य देवास प्रसन्न करण्यासाठी व आरोग्य प्राप्त होण्यासाठी सूर्य उपासना करायला हवी. त्यात सौरसूक्त, आदित्य हृदय स्तोत्र, चाक्षुषोपनिषद स्तोत्र हे सर्व संस्कृतमध्ये आहेत. आपणास येत असतील तर उत्तमच, नाहीतर श्रवण केल्याने देखील लाभ प्राप्त होतो. हृदयविकार कमी होतात, डोळ्यांचे तेज वाढते, शरीर निरोगी व बलवान होते. हे स्तोत्र येत नसतील तर केवळ ध्यान मंत्र म्हणावा. ध्येय सदा सवितृमंडल मध्यवर्ती नारायण सरसिजा सनसन्निविष्टा केयूरवान मकर कुंडलवान किरीटी हारी हिरण्मय वपुर्धृत शंखचक्र एकचक्रो रथो यस्य दिव्य कनकभूषिता समे भवतु सुप्रीता पद्महस्तो दिवाकरा. अर्थात सूर्यमंडलात असलेला, कमलासनावर बसलेला, बाहुभूषणे, मकराकृती कुंडले व मुकुट धारण करणारा, सुंदर व सुवर्णमय शरीराचा व शंखचक्र हातात असलेला जो नारायण आहे त्याचे मी ध्यान करतो. दिव्य व सुवर्णभूषित व एका चाकाच्या रथात पद्म हातात घेऊन बसलेला किंवा असलेला जो दिवाकर तो मजवर संतुष्ट हो किंवा मला प्रसन्न हो. सूर्यनमस्काराच्या वेळी सूर्यदेवांची 24 नावे घ्यावीत.
आदितस्य नमस्कारान्ये कुर्वन्ति दिने दिने दीर्घम आयुर्बलम वीर्यम तेजस्तेषांच जायते. अर्थात जे रोज सूर्यनमस्कार घालतात त्यांना दीर्घायुष्य, बल, वीर्य व तेज प्राप्त होते. ज्या व्यक्ती सूर्यनमस्कार घालू शकत नसतील त्यांनी केवळ सूर्यदेवांची 13 नावे घ्यावीत. मित्राय नमः, रवये नमः, सूर्याय नमः, भानवे नमः, खगाय नमः, पुष्णे नमः, हिरण्यगर्भाय नमः, मरीचये नमः, आदित्याय नमः, सवित्रे नमः, अर्काय नमः, भास्कराय नमः, श्री सवितृ सूर्य नारायणाय नमः असे म्हणावे. डोळ्यांचे तेज वाढण्यासाठी चाक्षुषोपनिषद स्तोत्र म्हणावे. ते येत नसेल तर हा मंत्र म्हणावा. चक्षुर्णो देवसविता चक्षर्ण उत पर्वता चक्षुर्धाता दधातुना चक्षुर्णो धेही चक्षुषे चक्षुर्विखी तनुभ्य संदेदम विच पश्येमं सुसन दृश्यन्त्वा वयं प्रति पश्येम सूर्य विपश्येम नृचक्षसा. हा मंत्र ऋग्वेद मंडल 10 सूक्त 158 वर्णित आहे. त्याचा अर्थ पर्वत व धातुसहित सर्व प्रेरक सूर्य आमचे नेत्र तेजस्वी व सुरक्षित करत. हे सूर्यदेवा, तो आमच्या नेत्रांना तेज व शरीरास जगनिरीक्षक अवलोकन शक्ती प्रदान कर. हे नेत्र सामर्थ्यदायक सूर्यदेवा, तो आम्हास दृष्टिगोचर पदार्थांच्या अवलोकनाचे सामर्थ्य द्यावे. सूर्यदेवाचे तीर्थ घेण्याचा मंत्र याप्रमाणे आहे. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम सूर्यपादोदकम तीर्थम जठरे धारयाम्यहम. हातात जल घेऊन हा मंत्र म्हणावा व त्यानंतर तीर्थ घ्यावे किंवा प्राशन करावे. ज्या श्रमिक व्यक्ती असतात, दिवसभर शारीरिक बौद्धिक कष्ट करतात, अशा व्यक्तींना त्वरित झोप लागते. पण ज्या व्यक्तींना अनेक प्रकारच्या चिंता, रोग, व्याधी, क्लेश असतात, घरात, कुटुंबात, कार्यालयात वादविवाद होत असतात, अशा व्यक्तींचे रात्री झोपण्याची वेळी देखील तेच विचार सुरू असतात, त्यामुळे झोप लागत नाही. काही वेळा अति पाऊस, ऊन, वारा यामुळे स्वास्थ्य बिघडते, म्हणून देखील झोप लागत नाही. अशा व्यक्तींनी रात्री सुक्त रोज म्हणावे. ते येत नसेल तर एक अगदी सोपा मंत्र आहे, तो म्हणावा. या देवी सर्वभूतेषु निद्रा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र म्हणत शांतपणे डोळे मिटून राहावे. एकदा का विचारांची लय कमी झाली व मंत्रांची लय लागली की शांतपणे झोप लागते. ही सर्व माहिती नित्य ब्रह्म कर्म समुचया ऋग्वेद व अन्य ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडले असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.